पाय पायचन त्या दिले की करकर बन माझ्या राजा, तू वकील ना, तू होच वकील तू. हे भाई कल्याण कर या करू रे.
उकड्या ये बघू.
होय गुरु मामा, हे चौघातलं हारण झालं देवाला बाबा बघू. होय. हा आई अंबाई धन्यांचं कल्याण कर गं आई, चोरीला लवकर उद्या शिक्षणाला.
आई जगदंबे, माझ्या सत्तूला सुखी ठेव. रानात झाडं कमी पण सत्तूला वैरी लई. जगदंबे, मी जिथे आहे तवर सत्तूला एकदा डोळा भरून बघू. मला नजर दे आई, तुला चांदीचा डोळा होईल. गुरु मामा, एवढं साकडं घाला माझ्या देवीला.
बघा माझं देवाला साखर घालती आहे.
अरे गुरुवा, त्या आंधळेला नसल तुला तरी काय देवाधर्माची चाड आहे का नाही?
होय.
त्या सई सराळीने देवाच्या दारात आणलं आणि तिच्या हातात पूजेच देवा मला ठेवा बघ या.
चौगुला, देवाच्या दारात समधी माणसं सारखीच असतात.
ए आंधळे, उगा येतान सांगू नका, गपगुमान बाहेर व्हायचं इथनं.
चौगुला.
चाल.
काय नानबा, मजा आली की नाही? नाचणं पाक थोडा उडवून दिला ना.
नाही तर काय.
सख्या सजना हो तुम्ही मन रमणा.
हो म्हणून म्हणा, हे नुसती चिमणी फटफाडली.
तर असं
हा ते बघा, दुसरं गिर्रेबाज कबूतर आलं आहे का नाही?
हाय हाय लेक, हाय हाय, खरं गिरेबाज कबूतर आहे. कोण रे?
ही शेवंता साठमारीकर म्हणतात तिला.
असं भेटायचं का? भेटायचं का?
काय म्हणाल असा?
सुपारी द्याला.
मग असं बोला की
नानबा काढा बघू सुपारी.
तुम्ही.
स्वतः देतो.
नाही नाही नाही, अहो असली रीती रिवाजीची कामं वडीलधारी माणसाने करायची असतात.
तू लेका वडील काय आमच्या?
नाही, चुकून चुकून झालं.
आण काय चुकलो नानबा, तुम्ही स्वतः द्या बघू.
होय, चला.
हा, आणि म्हणावं आठवणीने याच कस.
होय, याच
काय रे, आईला भेटायला सत्य येणार होता ना?
कोण रे हो? कुणाला ताण लागल्या सत्याची? काय हो पाहुणे, आता काय येतोय की हो? बसला भुंगीऱ्यात डोंगरातलं हुंदीर.
असं इतका भेट राहतो
मित्र, अहो राव खून करणं लय सोपं, पण पचवणं लय अवघड असते देवा. असं आहे ते. नुसता दिसू दे झोपडा असता उमाजी राव म्हणतात या देहाला.
असं?
असं.
राम राम उमाजीराव.
राम राम. कुठला रे तू?
मी बहादरवाडीचा. तुम्ही कुठलं?
अरे कोमदाचा उमाजी पाटील म्हणतात मला.
मग सत्तूला चांगलं ओळखत असशील की?
चांगलाच ओळखून आम्ही त्याला. वाट बघतो नुसता मोहर दिसायची.
मग जरा डाव्या हाताला बघ बघू. हा.
बापरे, कोण रे तू? वा, इथं कशाला आला हो?
हात पुढे ठेव. डावा नाही, उजवा. लवकर. याच हातानं माझ्या आईला ढकल होतच नाव का? आकाराम. उजव्या हातानं शान खाल्लं म्हणून ठेचला, आता डाव्या हातानं आण खा. गुमान जा घराकडं. काय रे, मगाशी तुझी जीभ लई चुरू चुरू बोलत होती नाव का? हा, घशात अडकली काय जीभ? काय हे बघ, कान धरून उठा बशा कर, कोंबड वरडस्तवर.
हा.
घ्या लुकड्या.
होय.
आबा, डाव्या हाताने काय जेवतात हे?
उमाजी, हे रे काय बाळात निघत डाव्या हाताने? त्याचं काय मामा लुकड्या
उजवा हात तिने देवाला सोडला या.
कायमचाच
काय लगीन होईस
एवढा आटापिटा होय.
काय होय का? चाल ढकल करतायस हा? का देवाला घातलं साखलं तिने?
अरे उमा, मी वचन दिले तुझ्या आईला, उगा जगा विपरीत काय करू नकस. जेव उजव्या हाताने.
होय आबा, उजव्या हाताने जेवायला सांगा त्यासनी.
पण एकदा सांगितलं नव नवस आहे माझा म्हणून.
आबा सांगा की त्यासनी.
मी म्हणतो एवढा हटवादीपणा का? मी नाही नवस मोठा. कसं लुकड्या?
अरे इथंच फिटला की तुझा नवस. अरे जिच्यासाठी देवाला हात सोडला ती सांगते की तुला. अरे बाबा, रात्रीच्या वाटसरून दम काढावा, उगाच कोंबडा वरडस पात्र उठा बसा. अरे पाहुण्यास काय नाही काय नाही, तुम्ही थांबा.
लुकड्या गप गिळ गप गप गिळ गप. अरे गप गिळ गप गिळ. अरे जेव की आता. ए ए कॉकच्या गिळ गप.
नो नो, सत्तूला जिवंत धरा.
जिवंत?
येस.
पण साहेब, सत्तू खुनी आहे, सरकार त्याला फाशी देणारच.
नाही नाही, सत्तून खून केला नसेल, तो चुकून झाला असेल. सरकारला सांगून आम्ही त्याचा गुन्हा माफ करू. प्रभू येशू त्याला क्षमा करेल.
पण साहेब, हे सारे कशासाठी?
कशासाठी?
हा?
<laughs> त्याला आपल्या कळपात घेण्यासाठी. Oh, I see. Mister Babar Khan, एक सत्तू म्हणजे हजार शिपाई. त्याला मिळवा. I order you, go and arrest him. Yes sir.
थांबा इथं. मेरी, तू
विश्वास ठेव शत्तू, मी एकटीच आहे. मला तुझ्याशी काही बोलायचंय.
असं चल. मेरी बाय, तुम्हा साहेब लोकांचं धोरण पाळण्यातल्या पोराला बी ठावा आहे. अगोदर लुबाडायचं आणि भिकारी करायचं आणि मग गोंजारून ताट पुढे ठेवायचं.
नाही रे शत्तू, आम्ही शारीजन प्रेम करतो तुझ्यावर, अगदी मनापासून.
त्या रॉबर्टनं पाठ फोडली, आता तुम्ही मलमपट्टी करायला आला असशीला.
शत्तू, घडल्या गोष्टीबद्दल क्षमा कर मला, पण तू परत.
मेरी बाय, सत्तून बाण सोडलाय तो घुसण्यासाठी, त्याला परत याचं ठावन हाय.
शत्तू, साहेबांना शाल्यूट करावा असा तुझ्या आत्मविश्वास, पण सरकारच्या ताकदीचा अंदाज नाही तुला. अरे 12 वाटेला तुला पकडायला येते, तुला शिक्षा होईल, कदाचित फाशी सुद्धा.
नाही मेरी बाय, यातलं काय बी घडणार नाही. माझी शिक्षा माफ होणार, मी खिरिस्ता होणार, तुमच्या कळपात येणार.
शत्तू, शत्तू खरंच आता तरी माझी खात्री पटला ना तुला?
पटली. तुमचं चावायचं दात दिसलं मला.
शत्तू, मी काय केलं म्हणजे माझी तुला खात्री पटेल?
मेरी बाय, मला इसरून जावा आणि असं काहीतरी करून दावा की सत्तून तुमचं जन्मभर नाव काढा.
शत्तू,
राजे, मेरी बायना वेशीपर्यंत पोचवू नये.
ए थांब, कुठली तू?
नांदगावची.
नांदगाव? आणि आलीस कुठनं?
मळ्याकडनं.
आणि आता जाणार कशी?
दिसत नाही, बैल पळून गेली. चालत.
शहाणीच आहेस. राम थोडा
नग नग, मी चालत जाईन.
चाल, बस कुमार,
बसायला येत नाही.
चाल बस लवकर. घेऊन जा आता.
चालवायला येत नाही.
वाटलंच मला. चला.
थांबा,
आता आणि काय झालं?
असं जाऊन केव्हा पोचायचं?
असं हाय होय. चला, आडला नारायण गाढवाचं पाय धरी.
<laughs> गाढवाचं नव घोड्याचं.
त्याला काय झालं? <laughs> हो त्याच्या चुकलंच की आमचं. घोड्याचं तर घोड्याचं.
सोने.
अक्का, कोण ग ही तुझ्या गावची?
ही?
अगं पण
अरे सोनी.
सोनी?
जाधवाची सोने.
नाही अक्का, गोळीबार झाला, बैल बुजली म्हणून.
म्हणून लग्नाआधी वरात काढलीस होय घोड्यावरनं?
अक्का, हे अक्का,
तू गप्र, ठाव आहे सारं मला. बोल बाई, बोल बोल.
खरं म्हणजे मी चालत येत होते आणि मला बळण बसवलं घोड्यावर.
ए भया, जरा तरी खरं बोल. अक्का, तू भलती समजूत करून घेऊ नकोस.
भलती? अरे बाबा, असा मुखडा पाहून असंच व्हायचं बघ.
बघा अक्का, असं मी जाईनच.
जातीस कुठं? आज जाऊन गुळ पाणी घेऊन ये.
अगं अक्का, काय चालवलेस तू हे?
काय बी चालवली नाही तर तू चल बघू.
अगं पण मला सांगते, तुझं आपलं काहीतरीच बघ.
आता तू चालतोस की नाही? हा
अगं ती जातो म्हणजे आता जाऊ दे की तिला.
बरी जाईल, तिला काय जायचं होतं वय?
म्हणजे
म्हणजे ते गुळ खा, पाणी पी. सोने, अगं आणतेस ना ग लवकर.
अक्का, गुळपाणी. अगं पोरं हो आणि ते की तू मी व्हय तू
झालं मनासारखं, आता तरी जाऊ दे की हिला.
पुरं की पोंगाडेपणा, दोघं बी तसली. हिला घोड्यावरून आणून शिनला अशी. गुळपाणी खा, ताजा तवाना हो.
अक्का अक्का, आता मात्र कळस कळस झाला असं का?
अरे बाबा, आता तुझं पाया घातलाय, अजून तळस चढायचा काय?
अक्का, पाणी. मी गुळ खाल्ला, पाणी प्यालो. बाईसाहेब आता तरी जावा.
अगं पाहिलं, नक्षत्रावाणी हाय, पण लई भाबड. अरे खुळं झालंय तुझ्यासाठी.
बर मग
सारखा राम ठेका, दावा तुमचा भाऊ, दावा तुमचा भाऊ.
अगं पण कशासाठी?
<laughs> आता हे बी मी सांगू होय?
नाही अक्का, चुकतंय. तिला सांग, समजून उमजून धोका पत्करू नकस म्हणा. अगं चिंध्या पांघरून दरी डोंगरात भटकणारा मुसाफिर मी.
सत्तू दादा, आणि तिने नाहीच ऐकलं तर?
तरी बी सांग तिला की हे घडणार नाही म्हणून.
मावशी, भाकरी वाढ तुम्हाला.
अरे लय खाऊ नये, एकदा येत नाही. चल उठ, जा शाळेला.
भूक लागली असेल बघ. कसं जाऊ शाळेला?
केला घोळ. काय झालं माझ्या राजाला? कोणी मारलं माझ्या बाबाला? कोणी
मावशी भाकरी देना.
तुला? हे देखील भाकरी त्याला वकील करायचं त्याला. सटवे, तुला खायला लागते की ढीकभर, आणि ते काही चिमण्याला पोट नाही होय?
हा, अहो पर होतं ते सगळं घातलं की. अशा खाण्यानं घर खाऊ, घराचं वास तोंडी लावायची पाडी आहे. देणं घेणं फुकट आणि खायला दुप्पट.
ए तुझे पारे, कोणाला बोलती आज का तू?
हा, अहो पण, अहो, अहो, भाजल की तिथं.
चालला.